नमस्कार, Sweets home मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करत आहोत चॉकलेट रेसिपी. त्यासाठी घेतले आहे एक चॉकलेट आणि मिल्क कंपाऊंड. छोटे छोटे काप करून घेतले. गॅस चालू करून एका पातेल्यामध्ये अर्धवट पाणी घेतलेले आहे. काप केलेले चॉकलेट बाउलमध्ये काढून घेतले. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आणि त्यावर काचेचा बाउल ठेवून द्यायचा. हे सगळं मिश्रण चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे. पाहू शकता आपले चॉकलेट मेल्ट होत आहे. आपले चॉकलेट छान मेल्ट झालेले आहे. आता आपण घेतलेले आहे चॉकलेट मोल्ड, त्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. चॉकलेट मला बबल राहू नये म्हणून थोडंसं टॅप करून घ्यायचं हलक्या हाताने. आपले चॉकलेट थंड झाले आहे. चॉकलेट तयार. पाहू शकता मोल्डमधनं किती छान प्रकारे निघत आहे चॉकलेट्स. पाहू शकता आपले चॉकलेट किती छान दिसत आहे. प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Thank you.